मी शांतीलाल सुरतवाला, पुणे. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलची जागा आमचे नेते शरदचंद्र पवार साहेब यांनी दीनानाथ मंगेशकर ट्रस्टला दिली. दीनानाथ मंगेशकर ट्रस्टनी ही जागा RSSशी संबंधित असलेल्या लोकांना बहाल केली. मला कायदा माहिती आहे बरं का. महाराष्ट्र सरकारने दिलेली जागा दुसऱ्याला देण्याचा कुठलाही अधिकार कुठल्या माणसाला नाही आहे. उद्घाटनाला नरेंद्र मोदींना बोलवलं, तक्रार असायचं कारण नाही आहे, पण या जागेत चाललेले गैरव्यवहार लोकांना कळले पाहिजे. माझं ऑपरेशन त्या ठिकाणी झाले, मी केमोच्या 8-8 थेरपी त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत. मी पुण्याचा महापौर असतानासुद्धा अत्यंत आनंदाने सकाळी 5 वाजता जाऊन तिथं रांगेत उभा राहायचो रूम मिळवण्यासाठी. अख्ख्या जगात एकच हॉस्पिटल असं आहे की ज्या ठिकाणी 2 दिवस 4 दिवस आधी रूम बुक करत नाहीत, तिथं भिकाऱ्यासारखं लाईनीत उभं राहावं लागतं. सकाळी 5 5:30 वाजता खेडेगावातला शेतकरी पोरा बाळांसकट भिकाऱ्यासारखा तिथे येऊन बसलेला असतो. डॉक्टर ते जे पैसे घेतो, बाकीचे सगळे पैसे मॅनेजमेंटकडनं वसूल केले जातात. स्टाफ चांगला आहे, नर्स चांगले, डॉक्टर चांगले आहेत, पण मॅनेजमेंटनी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला संपूर्ण व्यापारीकरण करून ठेवून दिलेलं आहे. मुख्यमंत्र्यांच्यामध्ये थोडी जरी हिंमत असेल तर RSSशी संबंधित असलेल्या एका संचालकाला अटक करून दाखवा. 5 लाख रुपये ससून हॉस्पिटलला आमच्या मित्रांच्याकडनं गोळा करून मी देणगी देईल. करणार नाही बरं का, हे बोल बच्चन आहेत. हिंदूंनी हिंदूला मारलेले, हे सगळे हिंदुत्ववादी आहेत. ज्या बिचाऱ्या आमच्या माऊलीचं निधन झालं ती सुद्धा हिंदू आहे. म्हणजे हिंदूंनी हिंदूला मारायचं आणि औरंगजेबचा विषय चर्चेला आणायचा, असलं राजकारण हाणून पाडायचं असेल, हीच वेळ आहे. मुख्यमंत्र्यांना 1 महिना संधी द्या, अटक नाही केली तर घरी बसवा.
पुण्याचे माजी महापौर शांतीलाल सुरतवाला यांनी देवेंद्र फडणवीस यांना चॅलेंज केलेलं आहे की दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचे जे RSSशी संबंधित लोक आहेत त्यांच्यातील एकाला तरी अटक करून दाखवा, असं चॅलेंज त्यांनी दिलेलं आहे. व त्या हॉस्पिटलमध्ये कशाप्रकारे मॅनेजमेंट काम करतं, मुख्य RSSशी संबंधित लोकांनी कशाप्रकारे त्या ठिकाणी वर्चस्व दाखवलेलं आहे व मी 5 लाख रुपये ससून हॉस्पिटलला त्या ठिकाणी देणगी देईल जर मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी कारवाई केली, आणि जर कारवाई नाही केली एक महिन्याच्या आतमध्ये तर मुख्यमंत्र्यांना घरी बसवा. अशा प्रकारे पुण्याचे माजी महापौर जे की 92-93मध्ये पुण्याचे माजी महापौर राहिलेले शांतीलाल धारीवाल यांनी देवेंद्र फडणवीस यांना चॅलेंज केलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, देवेंद्र फडणवीस हे चॅलेंज स्वीकारतील व हॉस्पिटलमध्ये जो हलगर्जीपणा झाला, त्या महिलेचा मृत्यू झाला, त्यावरती कारवाई करतील का? कमेंट करून नक्की सांगा.